विश्वास, जबाबदारी, मान सन्मान या तीन गोष्टींमधून प्रेम व्यक्त होत असून त्या संबंधीतील दोघात सुसंवाद असेल तर नवरा बायकोच्या नात्यातील गोडवा मरेपर्यंत टिकून राहील. जी स्त्री आई वडिलांचं घर सोडून आपल्या घरी येऊन राहते, वडिलांचं नाव सोडून आपल्या नवऱ्याचं नाव लावते, इतका मोठा त्याग केल्यावर तिच्या सर्व आशा आकांक्षा ज्या पुरुषावर असतात तो तिचा कायदेशीर नवरा असतो. त्याच्या स्वभावाबद्दल परीक्षा असते, तीच पुढं आयुष्यभर लक्षात राहत असते. विश्वास निर्माण होऊन आयुष्य सुखावह होते. वेल झाडाला चिकटून राहते, तिचं सर्वस्व तेच झाड असतं, त्याला बिलगून ती जगत असते. विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून जीवापाड जपलं पाहिजे. जबाबदारी सोपवण्यात आल्यावर ती यशस्वीरित्या पार पाडली पाहिजे. आर्थिक बाजू पुरुष सांभाळतोच, आता स्त्रीसुद्धा हातभार लावत असते. त्यामुळं जबाबदारी ही दोघात सुसंवाद निर्माण करत असते. मान सन्मान हा दिल्या घेतल्याने वाढत असतो. एका हाताने द्या, दुसऱ्या हाताने घ्या. जेवढी कामं हसून खेळून होत असतात तेवढी बळजबरीने होत नाहीत. एकमेकांच्यात मिळून मिसळून राहिल्यावर दिवस सुखात जातो. मुलं झाल्यावर आनंदात त्यांचे दोघांनी मिळून संगोपन करावे. आईला मुलं प्रिय असतात, तेव्हा हम दो हमारे दो म्हणून योग्य ठरेल. आजारपणात अडीअडचणीत एकमेकांच्यात अर्धे व्हा, दिलासा द्या. प्रेमाला आणखी काय हवं असतं? या सगळ्या गोष्टी करा. बायकोवरचं प्रेम मरेपर्यंत कमी होणार नाही.